क्रिकेटसाठी खेळ, शिक्षणासाठी निधी. बापर्डे-जुवेश्वर गावात रंगणार ऐतिहासिक डे नाईट क्रिकेट स्पर्धा. सिंधुदुर्ग : देवगड तालुक्यातील बापर्डे-जुवेश्वर गावात यंदा डिसेंबर जानेवारी महिन्यात ऐतिहासिक डे नाईट जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा रंगणार आहे. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित नसून शिक्षणासाठी सामाजिक योगदान देणारी ठरणार आहे. या स्पर्धेतून मिळणारा संपूर्ण निधी बक्षीस रक्कम वगळता श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय, बापर्डे-जुवेश्वर या शाळेला देण्यात येणार आहे. ही शाळा कोणत्याही शासकीय अनुदानाशिवाय गावकऱ्यांच्या व समाजातील दात्यांच्या मदतीने चालवली जाते. या शाळेला पूर्वी प्रसिद्ध लेखिका, समाजसेविका आणि सध्या राज्यसभेच्या खासदार असलेल्या पद्मश्री डॉक्टर सुधा मूर्ती यांनी भेट दिली होती. त्यांनी कोण होणार करोडपती या कार्यक्रमात जिंकलेली संपूर्ण पंचवीस लाखांची रक्कम याच शाळेला दान केली होती. आयोजकांनी स्पष्ट केलं आहे की या स्पर्धेतून मिळणाऱ्या उत्पन्नाचा एकही पैसा वैयक्तिक फायद्यासाठी वापरला जाणार नाही. उर्वरित निधी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजांसाठी व शाळेच्या विकासासाठी खर्च होणार आहे. बापर्डे-जुवेश्वर गावाची ही स्पर्धा केवळ क्रिकेटप्रेमींसाठीच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरू शकते. खेळ आणि समाजकार्य एकत्र आल्यास मोठा बदल घडवता येतो, याचंही उत्तम उदाहरण आहे. बातमी बाबुराव राणे, माजी सैनिक.